असा होता की इंग्रज आपल्याकडं आपण राय हे माहिती आहे दीडशे वर्षे, त्याच्यापूर्वी अडीचशे वर्षे पोर्तुगीज गोव्यामध्ये आले होते. महाराष्ट्र एकोणीसशे साठला आपला स्वतंत्र झाला. त्यानंतर एकसष्टला आम्ही गोवा आपण घ्यायचं आपल्याकडे ठरवलं, परंतु ते स्वातंत्र्य सैनिकांनी यासाठी खूप प्रयत्न केला, पण शेवटी एक अशा स्टेजला येऊन थांबलं की आपल्याला सैनिकांना त्यांनी मदत घ्यावी लागली आणि त्यामुळे आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स या तिन्ही सेक्शनना घेऊन त्या पोर्तुगीजांना अशा पद्धतीनं आम्ही कैचित पकडलं की within thirty six we captured our Goa. ताब्यात घेतल्यानंतर त्यावेळी जे प्रसंग आले की काही पाकिस्तान, आपल्याला माहिती आहे आपल्याकडे पाकिस्तान जे आहे ते काही लोकांशी त्यांनी संगनमत करून त्यांच्या मदतीसाठी काही लोक पोर्तुगीजांना बोलावले, काही पोर्तुगीज सोडून पळून गेले, काही लोक तसेच त्या ठिकाणी राहिले.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी SmartMarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.